स्मरण आणि त्याचे वडील <laughs> सँडविच एन्जॉय करतायत. तर काय हो, कसं झालंय सँडविच? हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi in Dubai या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आहे 15 ऑगस्ट 2024. मंडळी, आज मी स्मरणचे काही रील बनवले इंस्टाग्रामसाठी आणि फेसबुकसाठी. तर कॉपीराईट इश्यू येईल म्हणून गाणं काढती आहे, कट केलं आहे गाणं. तर असं मी त्याचं शूट केलं होतं सकाळी. तर मंडळी, इव्हनिंग स्नॅक्ससाठी मी काहीतरी वेगळं बनवायचं ठरवलं. तर मिस्टरांची अशी फरमाईश होती की सँडविच बनव. तर आमच्याकडे ग्रिलर आहे, सँडविच मेकर आहे सॉरी. तर त्याच्यामध्ये मी काय म्हणून सँडविच बनवणार आहे. तर सँडविच बनवण्यासाठी हिरवी जी चटणी लागते ती सगळ्यात आधी मी बनवून घेत आहे. तर त्या चटणीसाठी लागणारं साहित्य काय काय आहे मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि एक 4 ते 5 ज्या गावाकडे आपल्या लसूण असतात त्या घेतलेल्या आहेत. इथे थोडे शेंगदाणे टाकते मी याच्यामध्ये आणि हा एक वाटी पुदिना, अर्धी वाटी कोथिंबीर, लिंबू घेतलेला आहे, लिंबाचा रस, अर्ध्या लिंबाचा रस मी पिळणार आहे ह्याच्यामध्ये. अर्धा चमचा जिरं टाकतीये, जिऱ्याने छान टेस्ट येते. आणि काळं मीठ टाकतीये, एक अर्धा चमचा काळं मीठ. आणि सगळं मिक्सरला मी काय करते, फिरून घेते. या चटणीचा कलर बदलू नये म्हणून मी याच्यामध्ये 2 बर्फाचे तुकडे टाकणार आहे. तर ही बघा, इथे चटणी वाटून तयार आहे. ही ग्रीन चटणी आहे आपल्या सँडविचेससाठी. तर आता 3 काकडी, एक कॅप्सिकम आणि एक टोमॅटो घेतलेला आहे मी. तर ह्या भाज्या मी स्वच्छ नळाखाली धुवून घेते आणि आपल्या सँडविचेससाठी रेडी करते. आता मी भाज्या स्वच्छ धुवून घेते नळाखाली.
काकडी, टोमॅटो आणि कॅप्सिकम स्वच्छ धुतलेलं आहे. आता याला कट करायला घेते. मस्त पिलर घेतलाय आणि त्याने काकडीची काय करते, आधी बाहेरची जी सालं आहेत ती काढून घेते. कोवळी काकडी आहे. हे बघा, इकडे दुबईला अशा पद्धतीच्या काकड्या मिळतात आणि 12 महिने मिळतात, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. आता टोमॅटो काय करते, गोल गोल असे राऊंड मारून घेते, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, असे पातळ टोमॅटोचे गोल गोल, तर पातळ असे टोमॅटोचे गोल गोल असे चिप्स मारून घेतली. हे बघा, असे पातळ. कॅप्सिकमला उभं कट करून घेणार आहे, तुम्हाला दाखवते. ह्यातल्या बिया ज्या आहेत ते काढून टाकते. आणि याचे पीस असे लॉंग लॉंग करून घेते. हे बघा, एकामध्ये अर्धे करून असे लॉंग लॉंग असे पीस करून घेते. कांद्याचे गोल गोल काप मारून घेते, पातळ असे. हे बघा, असे पातळ असे काप मारून घेतले. तर मंडळी, सँडविच बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. आणि सगळ्या भाज्या कट करून घेतलेल्या आहेत, सगळी तयारी मी करून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे मी कांदा असा गोल गोल कट करून घेतलेला आहे. इथे टोमॅटो असा गोल गोल असा टोमॅटो इथे गोल गोल कट करून घेतलेला आहे मी. इथे काकडी पातळ अशी थोडी क्रॉस करून कट करून घेतली आहे. इथे कॅप्सिकमचे पीस इथे कट करून घेतलेले आहेत असे लांबटे, बघा असे बघू शकता तुम्ही. आणि इथे मी घेतलं आहे ओरेगानो, इथे मी घेतलेला आहे ओरेगानो, हे बयाराचं ओरेगानो इथे मिळतं, ते घेतलेलं आहे थोडासा इटालियन फ्लेवर येण्यासाठी. इथे मी घेतलेला आहे बादशाचा चाट मसाला, बटर आहे आणि ग्रीन चटणी. तर मंडळी आता आपण सँडविच करायला घेऊयात. इथे मी बटर अमूलचं घेतलंय, हे आधीच ऑलरेडी मी काढून फ्रीजमधनं बाहेर ठेवलं होतं मेल्ट होण्यासाठी. हे मेल्ट झालेलं आहे आपोआप. सगळ्यात आधी आपण ब्रेडला बटर लावून घेऊयात. बटर यासाठी मंडळी पहिल्यांदा मी सगळ्या ब्रेड्सना बटर लावून घेतलेलं आहे, कारण ब्रेड्सना बटर लावल्यानंतर एक लेप तयार होतो, एक थर तयार होतो, ज्याच्यामुळे आपला जो आपण नंतर ग्रीन चटणी लावणार आहे, टोमॅटो केचप लावणार आहे, तो आत मुरणार नाही आणि आपले ब्रेड काय होणार आहेत, मऊ पडणार नाहीत. त्याच्यामुळे मी आधी बटर लावून घेतलंय. आता याच्यावरती मी ग्रीन चटणी लावून घेते. तर ही बघा ग्रीन चटणी, तर सगळीकडे छान असं पसरवून घेते ग्रीन चटणी. सो सगळीकडे छान अशी ग्रीन चटणी पसरवून घेते. ह्या 3 ब्रेडना मी ग्रीन चटणी लावलेली आहे, ही 3 ब्रेडना फक्त बटर लावलेलं आहे. आता याच्यावर मी केचप लावून घेणार आहे. तर होणार असं आहे की हा ब्रेड असा याच्यावर जाणार आहे, म्हणून इकडेच्या साईडला मी काय करून घेणार आहे, केचप लावून घेणार आहे. बघा असं बटरमुळे तुम्ही बघू शकत असाल वरच्यावर असा केचप किंवा चटणी आपली राहिलेली आहे. ब्रेडना मी पुदिना चटणी आणि बटर लावून घेतलेलं आहे. 3 ब्रेडना मी बटर आणि केचप लावलेला आहे. आता आपण काय करूयात, एक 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 भाज्या अशा लावून घेत जाऊयात. ही काकडी आहे, मी काकडी अशी ठेवून घेते. जिथे जिथे ग्रीन मी चटणी लावलेली आहे फक्त त्या ब्रेडवरती. मी तिघांसाठी 3 बनवते, मिस्टर, स्मरण आणि माझ्यासाठी. जितके हवे असतील तुम्हाला तितके तुम्ही लावू शकता.
आता नेक्स्ट थर मी लावते टोमॅटोचा। फक्त कोपऱ्या कोपऱ्याला लावतीये असा। आता मी वरती असं कोपऱ्याला असे कॅप्सिकमचे 2-3 असे हे कट केलेले व्हेजिटेबलचे हे ठेवते पीसेस। तुम्ही कुठल्याही भाज्या घेऊ शकता, पण मोस्टली काय होतं ना की जे आपले सँडविचेस असतात, पिझ्झा असतात, त्याच्यामध्ये मोस्टली अशाच भाज्या यूज करतात। तर हे मी घातलेलं आहे। आता मी घालते कांदा। आता कांदा टाकून झाल्यानंतर आता आपण ह्याच्यावर काय करणार आहोत, ओरेगॅनो टाकणार आहोत। ओरेगॅनोमुळे इटालियन फ्लेवर, आपल्या पिझ्झाला एक फ्लेवर असतो तो कसा येतो ना तसा येतो, त्याच्यामुळे खूप छान फ्लेवर येतो म्हणून मी टाकतेच ओरेगॅनो। आणि त्याच्यानंतर हा आपला चाट मसाला, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता। सँडविचेसचं काय घेतलेलं आहे, चीज घेतलेलं आहे, तर चेदार चीज आहे स्लायसेस। तर हे मी सँडविचेससाठी आणते। तर 400 ग्रॅमचं हे पॅकेट इथं मिळतं दुबईमध्ये। ते आत्ता फ्रीजमधनं जस्ट काढले। तर हे असे पीसेस असतात आणि बरं पडतं। आणि हे असं सँडविचवर ठेवून द्यायचं। हे बघा असं। तर हे बघा असे स्लायसेस मी घातलेले आहेत 3। आता याच्यावर हे काय करूया आपण, असे ब्रेड लावूयात। हे बघा असे असे। आणि ह्या बाजूने ह्या बाजूने ह्या बाजूने आपल्याला काय करायचं आहे, बटर लावून घ्यायचं आहे, कारण हे आपण सँडविच मेकरमध्ये ग्रिल करून घेणार आहोत।
वरच्या बाजूने सुद्धा मी काय केलेलं आहे, बटर लावून घेतलेलं आहे. आता सँडविच मेकरमध्ये मी घालते उलटी बाजू करून आणि खालच्या बाजूला परत बटर लावून घेते. तर हा माझा सँडविच मेकर आहे. आता मी ऑन करते बटन प्रीहीट करण्यासाठी. तर हा बघा इथे रेड दाखवतोय. हीट झाल्यानंतर ग्रीन दाखवेल. प्रीहीट झालं तर कसं आपल्याला ह्याच्यामध्ये ऑटोमॅटिकली हे ट्रान्सफर करता येतील सँडविचेस. तर थोडा वेळ प्रीहीट करून घेते. तर आपला सँडविच मेकर प्रीहीट झालेला आहे, ग्रीन लाईट दिलेला आहे त्यानं. मग आपला चांगला तापलेला आहे. आता आपण काय करूयात, हे जे सँडविचेस आहेत त्याच्यामध्ये घालूयात. असे मी उलटे करून घालते. याच्यामध्ये दोन दोन येतात, पण एक एकच करून घेते मी, कारण थोडंसं जागाही लागतो याला भाज्या असल्यामुळे. नंतर शिजल्यानंतर आपणच कमी होतात. वरच्या बाजूला पण मी बटर असं छान लावून घेतेय. बघा असं. आता हे झाकते आणि लॉक करते इकडे. झालं. आता हा लाईट ऑफ होईल, बघा तुम्ही. हा लाईट ऑफ झाला की समजायचं आपली प्रक्रियेकडे स्टार्ट झालेली आहे. मग परत हा बघा बंद झाला. आता ते शिजायला स्टार्ट होईल, भाजायला स्टार्ट होईल, आपला सँडविच क्रंची व्हायला स्टार्ट होईल. आणि परत पुन्हा हा लाईट पेटला की तेव्हा समजायचं आपला सँडविच झालेला आहे. तर मंडळी आपला सँडविच रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. लाईट ऑफ करते, इथला बटन बंद केलं मी. ते सँडविच रेडी आहे, काढून घेते मी. गरम असतो जास्त, बघा असा. स्मरण बघा किती खुश आहे. एक सँडविच रेडी आहे, तर दुसरा मी परत त्याच्यामध्ये टाकते. तुम्हाला दाखवते कसा झालाय सँडविच आपला आतून. हा बघा, हे चीज इकडे मेल्ट झालंय आणि खूप क्रिस्पी झालाय. तुम्हाला हे बघा क्रिस्पी झाले खूप आणि सगळ्या भाज्याही छान शिजलेत. तर अशा पद्धतीने तुम्ही सँडविच जर मुलांना करून देत असाल तर ते मुलं भाज्याही खातील आणि कंटाळा नाही करणार. तर कधी तरी एकदा चालेल असं ऑप्शन स्मरण खाण्यासाठी. बघा ची गडबड बघा, किती गडबड आहे बघा.
स्मरण आणि त्याचे वडील सँडविच एन्जॉय करतायत. तर काय हो, कसं झालंय सँडविच? माझ्यासाठी मी ग्रिलरमध्ये घातलाय सँडविच, तर तो झालाय बहुतेक. तो दाखव, लाईट दाखवतोय मला. हा बघा, इकडे जवळजवळ रेडीच आहे. त्याला थोडंसं फ्लिप करून आणि परत भाजून घेते. तर सँडविच असं मुलं खात नाहीत भाज्या वगैरे, मग हे ऑप्शन बरं आहे कधीतरी खायला. चीज तुम्ही लो फॅट पण मिळतं इथे, लो फॅट चीज पण मिळतं, त्याच्यामुळे काही इतका प्रॉब्लेम नाही आहे. पण आता जे मी वापरले ते फुल फॅट आहे. आणि आता माझं सँडविच रेडी झाला आहे, मी पण त्यांच्यासोबत खायला घेते. तर माझ्यासाठी प्लेटमध्ये मी घेतलेलं आहे. सोबत तुम्ही हवं तर ग्रीन चटणी पण आहे, घेऊ शकता, सॉस घेऊ शकता, पण मी असंच मला खायला आवडतो, तर मी असाच घेते. तर मंडळी या सँडविच खायला. सर आवडलं तुला सँडविच? कसं आहे? छान आहे म्हणे. चला आम्ही खाऊन तुमच्याशी बोलतो. तर मंडळी, जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.